नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतून आंदोलन करणाऱ्याची चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सातव्या दिवशीही सुरूच, सरसकट कर्जमाफी न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. रालोआ सरकारच्या 3 वर्षातल्या कामगिरीवर टीका करणाऱ्या काँग्रेसला भाजपचं जोरदार प्रत्युत्तर, सरकारच्या कामगिरीची जनतेला चांगल्या प्रकारे जाण असल्याचा दावा. गरिबांना कमी खर्चात आणि जलद गतीनं न्याय मिळवून देण्याच्या वचनबद्धतेचा सरकारकडून पुनरुच्चार, प्रलंबित खटल्यांचा निपटारा करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांमधून न्यायमित्र नियुक्त करणार. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार, जीएसटी लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर काही बदल होण्याची शक्यता. आणि देशात यंदा 98% मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. नमस्कार, आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांशी चर्चा करण्याची पूर्ण तयारी असून केवळ राजकीय हेतूनं शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
या कर्जमाफीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा राज्य सरकार निश्चितपणे करेल. कोणाही सोबत चर्चा करण्याची आमची तयारी आहे, मात्र चर्चा त्यांच्यासोबत होऊ शकते जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांकरता ज्यांना खऱ्या अर्थानं कणव आहे किंवा शेतकऱ्यांकरता ते खरं आंदोलन करतायत, मग ते आमच्यावर टीका करणारे असले तरी देखील चालतील, तरी देखील त्यांच्याशी चर्चा करू. पण जे केवळ राजकीय हेतू डोक्यामध्ये ठेवून शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत त्यांच्याशी चर्चा करण्यात फारसा काही अर्थ नाही.
अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी करणार असल्याचं सांगतानाच ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी कर्जमाफी असेल असं त्यांनी सांगितलं. कर्जमाफी करताना कोणत्याही तांत्रिक अडचणी येऊ नयेत तसंच कोणत्याही प्रकारचा घोटाळा होऊ नये यासाठी 4 महिन्यांचा अवधी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. कॅगनं दिलेल्या निष्कर्षानुसार याआधी झालेल्या कर्जमाफीत घोटाळा झाला होता, त्यामुळे आता कर्जमाफी करताना तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा उभी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकरी संपादरम्यान झालेल्या हिंसक घटनांमागे कोणता पक्ष आहे याची संपूर्ण माहिती असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका केली.
राज्यात आज सातव्या दिवशी शेतकरी संप चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी काल दिला. सांगली इथं प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. मुख्यमंत्री हे शेतकरी संपाबाबत दुटप्पी भूमिका घेत असल्याचा आरोप त्यांनी केला. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अन्य पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीच्या प्रवेशद्वाराला टाळं ठोकलं. पोलीस बंदोबस्त असतानाही हा प्रकार घडल्यानं पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली. उस्मानाबाद जिल्ह्यात विविध ठिकाणी शेतकऱ्यांच्या संघटनांसह राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाला संघटनांनी टाळं ठोकलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांना टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला असला तरी सगळी शासकीय कार्यालये चालूच ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिलेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या कामगिरीबाबत काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसला भाजपनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 3 वर्षात झालेलं काम आणि सरकारच्या कामगिरीची देशातल्या जनतेला चांगली माहिती आहे असं भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी सांगितलंय. नवी दिल्ली इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्यांनी काँग्रेसनं उपस्थित केलेल्या प्रश्नांचा समाचार घेतला. देशातल्या जनतेनं विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं समर्थन केलंय आणि त्यामुळे गरीब जनता अतिशय समाधानी आहे असं ते म्हणाले.
उनको तो ये चिंता करनी चाहिए कि कांग्रेस में अब काम कौन करता है, वर्क कौन करता है. इसको छोड़कर वो ये चिंता कर रहे हैं कि मोदी जी देश के लिए वर्क कर रहे हैं या नहीं. मैं कांग्रेस जी की अध्यक्षा को और कांग्रेस पार्टी के उपाध्यक्ष को ये बोलना चाहूंगा कि मोदी जी काम कर रहे हैं या नहीं, उसकी चिंता आप मत करिए. उसका प्रमाण, उसका नतीजा जमीन पर दिख रहा है.
भारतीय लष्कराला या राजकारणात ओढल्याबद्दल पात्रा यांनी काँग्रेस नेते पी चिदंबरम आणि माकपा नेते प्रकाश करात यांच्यावर जोरदार टीका केली. काश्मीरमधल्या फुटीरतावाद्यांना भेटल्याबद्दल मणिशंकर अय्यर यांची काँग्रेसनं हकालपट्टी करायला हवी होती असं ते म्हणाले. काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत सोनिया गांधी यांनी सरकारची धोरणं नियोजन शून्य असल्याचा आरोप केला होता, तर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे देशाचा विकास मंदावला असल्याचं म्हटलंय. गरिबांना कमी खर्चात आणि जलद गतीनं न्याय देण्याच्या वचनबद्धतेचा सरकारनं पुनरुच्चार केला. 10 वर्ष प्रलंबित खटल्यांचा निपटारा करण्यासाठी देशभरात न्यायमित्र नियुक्त करणार असल्याची घोषणा केंद्रीय विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल केली. सेवानिवृत्त न्यायाधीश पोलिसांशी चर्चा करून खटले निकाली काढतील असं ते म्हणाले. उत्तर प्रदेशात सुमारे 7.5 लाख प्रकरणं 10 वर्षांहून अधिक काळ प्रलंबित असल्याचं प्रसाद यांनी सांगितलं. ही प्रकरणं निकाली काढण्यासाठी त्यांचा आढावा घेण्याचे निर्देश उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना दिले आहेत. त्यांच्या या निर्णयाची प्रसाद यांनी प्रशंसा केली.
अधिकृत सांख्यिकीसाठी नवं राष्ट्रीय धोरण आखण्याबाबत विचार सुरू असल्याचं केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्री DV Sadanand Deve Gowda यांनी सांगितलंय. मुंबईत काल त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून देशभरातल्या 9 केंद्रांवरच्या पत्रकारांशी संवाद साधला. आपल्या थेट नियंत्रणाखाली येणाऱ्या उपक्रमांच्या सांख्यिकीचं संकलन करून सुसूत्र माहिती उपलब्ध करून देण्यात आपलं मंत्रालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. माहिती संकलनासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन उपक्रम हाती घेण्यात आलेत. एप्रिल 2017 पासून श्रमविषयक सर्वेक्षण सुरू करण्यात आलं असून त्याद्वारे श्रमक्षेत्रासाठीच्या नेमक्या आर्थिक तरतुदींची आवश्यकता स्पष्ट होईल अशी माहितीही त्यांनी दिली. राज्यातल्या अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीसह इतर मागण्यांसाठी सरकार सकारात्मक विचार करत असून येत्या 2 दिवसात वित्त विभागाशी बैठक घेऊन मानधन वाढीसाठी निधीच्या तरतुदीविषयी चर्चा करणार आहे अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. अंगणवाडी सेविकांच्या संघटनांबरोबर मंत्रालयात आयोजित बैठकीत त्या काल बोलत होत्या. संघटनेच्या विविध मागण्यांसंदर्भात वित्त विभागाकडे प्रस्ताव सादर केला असून त्याचा पाठपुरावाही चालू आहे. निधीची तरतूद झाल्यावर मानधन वाढ जाहीर करण्यात येईल असं मुंडे म्हणाल्या. सेविकांना सेवा ज्येष्ठता आणि शिक्षणानुसार मानधन वाढ, निवृत्तीनंतर देण्यात येणारी रक्कम ही केलेल्या सेवा काळावर देण्यात येण्यासाठी प्रयत्न केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. वैधमापन शास्त्र यंत्रणा म्हणजेच वजन माप विभागांशी संबंधित खात्याच्या कामांमध्ये सुसूत्रता यावी आणि नागरिकांना सुलभपणे सेवा मिळावी यासाठी या विभागाचं संपूर्ण संगणकीकरण करण्यात येणार आहे अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी दिली. नियंत्रक वैधमापनशास्त्र कार्यालयाचं मुंबईतल्या दूरसंचार इमारतीत स्थलांतर करण्यात आलं आहे. या नव्या कार्यालयाचं उद्घाटन बापट यांच्या हस्ते काल झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. ग्राहकांच्या फसवणुकीविरोधात कार्यालयात तक्रारी येत असतात, त्यामुळे या कार्यालयाचं संगणकीकरण करण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. लवकरच हे काम पूर्ण होऊन नागरिकांना या विभागाच्या सेवा डिजिटल स्वरूपात मिळणार आहेत असं बापट म्हणाले. रिझर्व्ह बँक आज आपलं द्वैमासिक पतधोरण जाहीर करणार आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल हे धोरण जाहीर करतील. पुढल्या महिन्यात लागू होणाऱ्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या पार्श्वभूमीवर हे पतधोरण जाहीर होणार असल्यानं त्याबाबत विशेष उत्सुकता आहे. व्याजदरात कपात करण्याची मागणी खासगी क्षेत्राकडून सातत्यानं केली जाते, मात्र जीएसटी नंतर विविध वस्तूंच्या दरातल्या अपेक्षित बदलांचा प्रभाव पतधोरणावर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पर्यावरण संवर्धनासाठी शासन स्तराबरोबरच विविध संघटना आणि वैयक्तिक पातळीवरही प्रयत्न होताना दिसत आहेत. अमरावतीमध्येही प्रेमचंद गुप्ता यांनी वृक्ष बँक स्थापन केली आहे. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
अमरावती इथल्या प्रेमचंद गुप्ता यांनी त्यांच्या घराच्या गच्चीवर एक मोठी नर्सरी तयार केली आहे. सर्वप्रथम अनेक वृक्षांच्या बिया संकलित करून त्यावर प्रक्रिया करण्याचं काम केलं जातं. या बियाणांपासून रोपं तयार केली जातात. त्यांचं परिपक्व वृक्षात रूपांतर झाल्यावर ते वृक्ष लागवडीसाठी नेले जातात. रोपं तयार करण्यापासून त्यांच्या संगोपनापर्यंत सर्व कामं गुप्ता करत आहेत. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते या रोपांची काळजी घेतात.
एका झाडामध्ये काय काय बसलेलं आहे, याच्यामध्ये अध्यात्म बसलेलं आहे, विज्ञान आहे, आत्मज्ञान आहे. ज्याले आई वडील गुरु आहे त्यांनी आपापल्या आई वडील गुरुच्या नावाने त्रिपेट लावले पाहिजे, जगवले पाहिजे.
गुप्ता गेली 25 वर्षे पर्यावरण रक्षणासाठी कार्य करत आहेत. अनेक शिक्षण संस्थांसह विद्यापीठांमध्ये ते पर्यावरण बचाव मोहिमेची निःशुल्क जनजागृती करत आहेत. त्यांच्या या कार्याची राष्ट्रपतींसह केरळ आणि राजस्थानच्या राज्यपालांनी आणि विविध स्थानिक संस्थांनी दखल घेतली आहे. केवळ वृक्षारोपण करणं म्हणजे पर्यावरण बचाव नव्हे, तर प्रत्येक झाड जगवणं ही आपली नैतिक जबाबदारी असल्याचा संदेश गुप्ता आपल्या वृक्ष बँकेच्या माध्यमातून देत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीनं उचलत असलेल्या पावलांचे सकारात्मक परिणाम दिसू लागलेत. जागतिक पर्यटन क्रमवारीत भारतानं लक्षणीय झेप घेतली असून 2015च्या तुलनेत यावर्षी भारत 52 वरून 40व्या क्रमांकावर पोहोचलाय. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेनं ही क्रमवारी जाहीर केली आहे. भारतात परदेशी तसंच अनिवासी भारतीयांचं येण्याचं प्रमाण दुपटीपेक्षा अधिक वाढलं आहे. नेपाळी काँग्रेसचे अध्यक्ष शेर बहादूर देउबा यांची नेपाळचे नवे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. 593 सदस्यांपैकी 388 सदस्यांनी देउबा यांच्या बाजूनं मतदान केलं. देउबा नेपाळचे 40वे पंतप्रधान असतील. 70 वर्षांचे देउबा चौथ्यांदा पंतप्रधान बनलेत. यापूर्वी 1995, 2001 आणि 2004 मध्ये त्यांनी हे पद भूषवलं. पंतप्रधानपदी निवड झाल्याबद्दल देउबा यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. बातमी क्रिकेटची. ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडचा 87 धावांनी पराभव करत इंग्लंडनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. इंग्लंडनं दिलेल्या 311 धावांच्या आव्हानासमोर न्यूझीलंडचा संघ 45व्या षटकात 223 धावांमध्ये कोसळला. इंग्लंडच्या लियाम प्लंकेटनं 55 धावात 4 गडी बाद केले. त्यापूर्वी इंग्लंडच्या फळीतल्या फलंदाजांनी भक्कम फलंदाजी करत आव्हानात्मक धावसंख्या उभारली. स्पर्धेमध्ये आज पाकिस्तानची लढत दक्षिण आफ्रिकेबरोबर होणार असून स्पर्धेत टिकून राहण्यासाठी पाकिस्तानला ही लढत कोणत्याही परिस्थितीत जिंकावी लागणार आहे.
अल निनोचा प्रभाव आता बराचसा कमी झाल्यामुळे यावर्षी देशभरात जवळपास 98% मोसमी पाऊस पडेल असा सुधारित अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत हवामान विभागाचे महासंचालक KG Ramesh यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावर्षी साधारणतः 96% पाऊस पडेल असा अंदाज याआधी वर्तवण्यात आला होता. आनंदाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसांपासून नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवास हवामान खात्याच्या अपेक्षेप्रमाणे होत आहे. त्यामुळे पहिल्या अंदाजापेक्षाही चांगला पाऊस होईल असं यावेळी सांगण्यात आलं. अल निनोचा फारसा प्रभाव आता जाणवत नसल्यानं संपूर्ण देशात अधिक चांगला पाऊस होईल असा हवामान तज्ज्ञांचा ताजा अंदाज आहे. मध्य भारतात तर यंदा 100% पाऊस पडेल. ईशान्य भारतात 96% पावसाचा अंदाज आहे. केरळमध्ये दाखल झालेल्या नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल संथपणे चालू आहे. येत्या 24 तासात दक्षिण आणि उत्तर कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. अडचणीत सापडलेल्या गरजू शेतकऱ्यांची 31 ऑक्टोबरपूर्वी कर्जमाफी, राजकीय हेतूनं आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा नाही, मुख्यमंत्री. राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन 7व्या दिवशीही सुरूच, सरसकट कर्जमाफी न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. रालोआ सरकारच्या 3 वर्षातल्या कामगिरीवर टीका करणाऱ्या काँग्रेसला भाजपचं जोरदार प्रत्युत्तर, सरकारच्या कामगिरीची जनतेला चांगल्या प्रकारे जाण असल्याचा दावा. गरिबांना कमी खर्चात आणि जलद गतीने न्याय मिळवून देण्याच्या वचनबद्धतेचा सरकारकडून पुनरुच्चार, प्रलंबित खटल्यांचा निपटारा करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांमधून न्यायमित्र नियुक्त करणार. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार, जीएसटी लागू होण्याच्या पार्श्वभूमीवर काही बदल होण्याची शक्यता. आणि देशात यंदा 98% मोसमी पावसाचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.